मित्रांनो, येवा Konkan आपलोच असा, असं म्हणत कोकणकर पर्यटकांचं कायमच स्वागत करत असतात. Konkan म्हटलं की कोकणाचं अप्रतिम सौंदर्य डोळ्यासमोर उभं राहतं. नारळाची उंच उंच झाडं, निळाशार अथांग समुद्र. कोकणातील समुद्र किनारे हे कायम पर्यटकांसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरलेले आहेत. पण तुम्हाला हे माहिती आहे का की कोकणात एक रहस्यमयी समुद्र किनारा देखील आहे. सिंधुदुर्गातील हा समुद्र केवळ सौंदर्याने नाहीच तर त्याच्या रहस्यांमुळे पर्यटकांना कायम अचंबित करतो. या समुद्र किनाऱ्याचे नाव आहे कोंडुरा. कोंडुरा नावातच एक रहस्य लपलेलं आहे. तर फायनली मी कोंडुरा बीचला आलेलो आहे. तुम्हाला व्ह्यू दाखवतो. कोंडुरा बीचला आल्यावर लक्ष वेधून घेत आहे महादेवांचं मंदिर. असे म्हणतात की कोंडुरा परिसरातील नैसर्गिक गुहेत पूर्वी एक शिवलिंग स्वतः प्रकट झाले होते. त्या गुहेभोवती नंतर स्थानिकांनी एक छोटी महादेवाचे मंदिर बांधले, जिथे आजही गावकऱ्यांची आणि पर्यटकांची ये जा असते. तर Kondura Beach नेमका कोणत्या रहस्यमयी गोष्टीसाठी ओळखला जातो हे आज मी तुम्हाला सांगतो. किनाऱ्याच्या जवळ एक छोटी गुफा आहे. त्या गुफेमध्ये जेव्हा भरती येते त्यावेळेस लाटा आतमध्ये घुसतात आणि खूप मोठ्या प्रमाणात एक आवाज होतो. तो आवाज जवळपास 1 किलोमीटर दूरवर ऐकायलाही जातो आणि ह्या गोष्टीलाच कोंडुऱ्याची गाज असं म्हटलं जातं. The roar of Kondura. Kondura बीचची खासियत म्हणायला गेलं तर इकडची नैसर्गिक शांतता आणि इकडचे रॉक फ्लेक्स बघायला एवढं सुंदर वाटतंय ना, तुम्हाला नाही समजणार व्हिडिओमध्ये, तुम्हाला यावं लागेल इकडे, खरं सांगतोय.
तर मित्रांनो, हा होता माझ्या कोंडुरा बीचचा अनुभव. निसर्गाच्या जवळ आणि मनाला शांतता हवी असेल तर ह्या बीचला तुमच्या लिस्टमध्ये नक्की ॲड करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत. तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.